वार्ड क्रमांक एकशे तेहतीस भाजपा शिवसेना रिपाई महायुतीच्या उमेदवार निर्मिती कानडे यांच्या जाहीर प्रचार सभेला मंत्री भरतशेठ गोगावले यांची उपस्थिती.
आणि आता पंधरा तारखेला तुमचं मत हे विकासालाच असलं पाहिजे, हे तुम्हा सर्वांना मी सांगू इच्छिते, कारण माझा विजय हा परमेश्वर कदम साहेबांचा विजय असणार आहे आणि परमेश्वर कदम साहेबांचाच विजय म्हणजे माता रमाबाई आंबेडकर आणि कामराज नगरचा विकास असणार आहे.
लोकांचा प्रचंड प्रतिसाद.
एवढंच बोलते आणि माझे मी दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
त्यांनी एक पर्याय सुचवला की ज्या ज्या लोकांचे म्हणजे जे काही लोक आहेत, जे तिथे गट आहे, जे धार्मिक क्षेत्रात पुढाकार घेत आहेत, त्या क्षेत्रातील लोकांना त्यांनी पुढे आणलं. काही ठिकाणी मंदिरं बांधली, काही ठिकाणी धर्म आपल्या काही ठिकाणी बुद्धविहार बांधले, चर्च बांधले, अगदी मस्जिद पण बांधले. म्हणजे सर्व सर्व समभाव हा जर बघायचा असेल कुठे तर एकच नेता आपल्याकडे आहे, तो म्हणजे परमेश्वर कदम साहेब.
पवार चौकात आहे. नेटावटे साहेबांनी सांगितलं की ही सभा आम्ही रमाबाई आंबेडकर नगरमध्ये लावलेली आहे, वार्ड क्रमांक एकशे पंचवीस मध्ये लावलेली आहे आणि एकशे तेहतीसच्या बाउंड्रीवर लावलेली आहे. ही सभा लावण्यामागचा उद्देशच असा आहे की वार्ड क्रमांक एकशे पंचवीस मध्ये आणि वार्ड क्रमांक एकशे तेहतीस मध्ये दोन्ही ठिकाणी शिवसेना भाजपा महायुतीचा उमेदवारच निवडून आला पाहिजे. या ठिकाणी निर्मितीताई कानडे निवडून आली पाहिजे आणि एकशे पंचवीस मध्ये सुरेश आवळे साहेब निवडून आले पाहिजे. कारण आपल्याला माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरचा जो विकास करायचा असेल, जो आपल्याला सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एम एम आर डी एचा प्रकल्प मंजूर करून दिला. आजपर्यंत महाराष्ट्रात कुठेही असा एवढा मोठा प्रकल्प शिंदे साहेबांनी जो मंजूर करून दिला, त्या धर्तीवरचा एस आर ए प्रकल्प कुठेच झाला नाही. आणि या सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरातील झोपडीधारकांना येणाऱ्या चार वर्षाच्या आत जर आपल्याला इमारतीमध्ये घर मिळवून द्यायचं असेल तर ज्या पक्षाचे लोक या प्रकल्पाला विरोध करतात त्या पक्षाचे लोक या ठिकाणी निवडून आले नाही पाहिजे. कारण जो प्रकल्पाला विरोध करेल तर प्रकल्प लवकर होण्यासाठी त्रास देईल, असे लोक जर निवडून आले तर उगाचच लोकांमध्ये दुही पडेल, लोकांमध्ये भेदभाव करतील आणि चालू असलेल्या कामाच्या गतीला खीळ बसेल. तर आपल्याला प्रत्येक झोपडीधारकाचं एकच स्वप्न आहे की मला बिल्डिंगमध्ये घर मिळालं पाहिजे आणि हे पूर्ण करण्यासाठीच मागील पंधरा वीस वर्ष मी राजकारणात होतो आणि राजकारणाचा उपयोग आपला एस आर ए प्रकल्प लवकर कसा होईल यासाठी करून घेतला. आणि त्यामुळेच कामराजनगरमध्ये आपण बघताय, मी नगरसेवक होतो मागच्या दहा पंधरा वर्षाच्या काळात दोन हजार झोपडीधारकांना दोन हजार झोपडीधारकांना आपण बिल्डिंगमध्ये one B H K flat मिळवून दिलेले आहे.
भरत शेठ गोगावले साहेबांचं स्वागत आहे. आपले महाराष्ट्राचे लाडके मंत्री भरत शेठ गोगावले साहेब, घाटकोपरचे सुपुत्र भरत शेठ गोगावले साहेब.
यानंतर
शिवसेना,
विनंती करतो,
शिवसेना.
भरत शेठला विनंती करतो की त्यांनी आपण उपस्थित.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनाही वंदन करतो. या देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, या राज्याचं कणखर नेतृत्व सन्माननीय देवा देवाभाऊ आणि आपले नेते, त्याचप्रमाणे या राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आणि रमाबाई आंबेडकर नगरचे तारणहार आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आणि आज पंधरा तारखेला होणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकीच्या करता आपले उमेदवार निर्मितीताई भीषण कानडे म्हणजे आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे परमेश्वर कदम आणि आता सर्व सर्व मान्यवर आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आदरणीय माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, आणि आज आपण सगळे ज्या पंधरा तारखेची आपण वाट पाहतोय, कुमारी निर्मिती बिभीषण कानडे आणि यांना आपण त्या मतदारसंघामधून निवडून देणार आहोत. आपण वाट पाहताय, शिंदे साहेबांनी जे आपल्यासाठी केले त्याची परतफेड पंधरा तारखेला आपल्याला करायची आहे आणि सोळा तारखेला आपल्याला विजय मिरवणूक गुलाल इथून काढायची आहे. आज जसं आम्ही मतं मागायसाठी आपल्याकडे आलेलो आहोत, तसे तुमचे आभार मानायला पण तुम्ही बोलवले तर आम्ही येऊया, कारण आमचं कर्तव्य आहे. आम्ही राजे शिवछत्रपती महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्य आणि पावनभूमीतले मावळे म्हणून काम करतोय. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ज्या आदरणीय बाळासाहेबांच्या मुष्टीमध्ये तयार झालेला एक शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेबांचा की आम्ही कधीतरी आमच्या या बिल्डिंगच्या घरामध्ये जाऊ शकतो का, आणि ते स्वप्न आपल्या एकनाथ शिंदे साहेब यांनी तुमचं पूर्ण करायचं ठरवलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला आज आम्ही आव्हान करायला आलेलो आहोत.
साहेबांनी आता हा जनसमुदाय आपण पाहताय, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआय सगळ्यांनी तिला ठरवलेलं आहे की साहेबांनी जो इथं हा झोपडपट्टी भाग जो काय बिल्डिंगीचा उभा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना जे काय सुखसुविधा द्यायच्या आहेत त्यासाठी साहेबांनी केलेले प्रयत्न, त्याचं फळ आमच्या निर्मिती ताईला निवडून देऊन हे लोक निश्चित करतील. त्यांना शुभेच्छा द्यायला मी आलेलो आहे आणि माझ्या निर्मितीसाठी मतं मागायला आलो होतो माझ्या कोकणस्थ मंडळीची, त्यासाठी त्यांना निवडून द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय शिवसेना नेते, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची हवा आहे. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी कामं केली, लाडके लेकीचे असेल, एस टीमध्ये सवलत असेल, रमाबाई आंबेडकर नगरचा एवढा मोठा प्रकल्प असेल, खूप पागडी सिस्टीम असेल, खूप कामं केली शिंदे साहेबांनी आणि त्याच्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांचं खूप हवा आहे. आणि त्याचाच रमाबाई आंबेडकर नगरमध्ये शिंदे साहेबांनी आपला खूप मोठा प्रकल्प मंजूर केला होता सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घराचा आणि त्यामुळे आज रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधली सगळी जनता ही सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या धनुष्यबाणाच्या पाठी आहे. या वार्डामध्ये आपण बघितलं, हजारोच्या संख्येने लोक येतात, सभेला येतात, प्रचाराला येतात. निर्मितीताईला खूप मोठा पाठिंबा मिळालेला आहे. तर एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मुंबईमधील सर्वाधिक मताधिक्य घेऊन जिंकलेली ही सीट शिवसेनेची असेल याची मी गॅरंटी तुम्हाला देतो.
आपल्यासोबत उमेदवार.
जनसमुदाय बघून खरं तर खूप आनंद होतोय. एवढा जनसमुदाय खरं तर कदम साहेबांमुळे मला एवढा लाभलेला आहे, त्याच्यासाठी मी त्यांना खरं तर खूप धन्यवाद मानते. आणि आतापर्यंत जी काही शिंदे साहेबांची जी कामं आहेत, त्यांनी जी रमाबाई आंबेडकर आणि कामराजनगरमध्ये जे प्रकल्प राबवलेला आहे, जो हक्काचा घरं देण्याचा, त्याच्यासाठी साहेब देखील मेहनत करत आहेत आणि त्या मेहनतीला मी देखील साहेबांसोबत मदत करणार आहे. मी एवढंच सांगतो.
Thank you sir.